चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस वृषभ राशीच्या व्यक्तींना एक विशेष आध्यात्मिक, मानसिक आणि व्यावहारिक अनुभव देणारा ठरू शकतो. आज श्रावण मासातील दुसरा सोमवार आहे, जो संपूर्ण हिंदू धर्मात भगवान शिवाच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी शिवलिंगावर जलाभिषेक, बेलपत्र अर्पण, दुग्धाभिषेक आणि रुद्राभिषेक यांचे अनन्य महत्त्व आहे. वृषभ राशीच्या जातकांना हा दिवस एका वेगळ्याच ऊर्जेचा अनुभव देऊ शकतो, कारण त्यांचं राशीचक्र हे स्वतः पृथ्वी तत्वाशी संबंधित असून स्थैर्य, समजूतदारपणा आणि संयम यांचा प्रभाव त्यांच्यावर कायम असतो. या दिवशी या गुणांमध्ये आध्यात्मिक स्पंदनाची भर पडत असल्यामुळे त्यांनी शिवपूजेसाठी खास वेळ राखून ठेवला पाहिजे. आजच्या दिवशी चंद्र मीन राशीत भ्रमण करत असून त्याचा नवम स्थानावर प्रभाव आहे. यामुळे दीर्घकालीन योजना, दूरगामी प्रवास, धार्मिक कार्ये, गुरु किंवा वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला आणि आध्यात्मिक उन्नती याकडे तुमचा कल अधिक वाढेल. सूर्य कर्क राशीत असून तुमच्या तृतीय स्थानात आहे, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलेला राहील, संवाद कौशल्य अधिक प्रभावी होईल आणि तुमचे बोलणे दुसऱ्यांना प्रभावित करेल. मात्र बुध मीन राशीत शनीच्या दृष्टीत असून त्यामुळे संवादात काही तणाव येऊ शकतो, गैरसमज होऊ शकतो किंवा एखाद्या गोष्टीचं महत्त्व कमी करून सांगितल्यामुळे संबंधांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. आजचा दिवस तुमच्यासाठी कामाच्या दृष्टीने मध्यम स्वरूपाचा असला तरी काही संघर्षात्मक घटक डोकं वर काढत आहेत. काही सहकारी किंवा प्रतिस्पर्धी व्यक्ती तुमच्या कार्यपद्धतीत त्रुटी शोधत आहेत. तुमच्या मागे चर्चा करणे, तुम्ही केलेल्या चांगल्या कामावर स्वतःचा हक्क सांगण्याचा प्रयत्न करणे किंवा तुमच्याच नावावर दोष लावण्याचा प्रयत्न करणे अशा नकारात्मक हालचाली सुरू आहेत. या शत्रूंमध्ये तुमच्या अगदी जवळचे, तुमच्यावर विश्वास ठेवणारे भासणारे काही जणसुद्धा असू शकतात. विशेषतः सामाजिक संस्थांमध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा व्यावसायिक व्यवहारांमध्ये तुम्हाला बदनामीची भीती वाटेल असे संकेत ग्रहस्थितीतून मिळतात. अशा परिस्थितीत शांत राहणे, तातडीने प्रत्युत्तर देणे आणि सर्व काही पुराव्याने मांडणे हाच यशाचा मार्ग ठरेल. काही वृषभ राशीचे लोक सध्या एक मानसिक संघर्षाचा अनुभव घेत आहेत, विशेषतः निर्णय घेण्यात गोंधळ, घरातील जबाबदाऱ्या वाढणे, इतरांवर अवलंबून राहून काही गोष्टी पूर्ण कराव्या लागणे आणि स्वतःचा आत्मविश्वास डळमळीत होणे असे भावनिक परिणाम जाणवू शकतात.
श्रावण सोमवार असल्याने हे मानसिक भार हलके करण्यासाठी तुम्ही ओ नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप किमान एकशे आठ वेळा करा. जल आणि दुग्ध मिळून शिवलिंगावर अभिषेक करताना त्र्यंबकयजामहे या महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास तुमच्या मनातील अशांती नष्ट होऊन अचूक विचारशक्ती जागृत होईल. घरात शांतता निर्माण करण्यासाठी संध्याकाळी एका तांदळाच्या दिवट्यात गायचं तूप लावून शिवाच्या फोटोसमोर दिवा लावा आणि शिवाय नमः म्हणत कुटुंबाने मिळून आरती करा. गृहस्थ जीवनाकडे पाहिल्यास आज तुमच्या कुटुंबात थोड्या उलथापालथी होऊ शकतात. काही वाद किंवा गुप्त नाराजीची भावना तुमच्याच नजीकच्या नात्यात समोर येऊ शकते. याला कारण तुमचं अलिप्त व्यस्त राहणं, संवादातली तुटलेली साखळी किंवा इतरांशी असलेला तुमचा कठोर किंवा उदासीन व्यवहार ठरू शकतो. विशेषतः पतीपत्नीच्या नात्यात विश्वासाचं संकट निर्माण झाल्यास त्यावर लगेचच संवाद साधणं आवश्यक आहे. आज मंगळ चौथ्या स्थानात आहे आणि त्यावर राहूची अस्पष्ट दृष्टी आहे, त्यामुळे घरगुती वातावरणात काहीसा तणाव असण्याची शक्यता आहे. घरातील स्त्री सदस्यांची प्रकृती अस्वस्थ राहू शकते किंवा एखाद्या वडीलधाऱ्या व्यक्तीच्या प्रकृतीविषयी चिंता निर्माण होऊ शकते. या सर्व समस्यांवर उपाय म्हणून तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र यांचा उपयोग करून घरातल्या प्रत्येक खोलीत शिंपडून वातावरण शुद्ध करा. आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या काही संधी घेऊन येणारा आहे, पण त्यातही सावधगिरी हवी. काही जुन्या गुंतवणुकीचं परतावन मिळू शकतं, विशेषतः जमिनीच्या व्यवहारात किंवा शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्या व्यक्तींना आज अनपेक्षित लाभ मिळू शकतो. पण हे लाभ कायम टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला विवेकाने व्यवहार करावा लागेल. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या आर्थिक करारापूर्वी तज्ज्ञ सल्ला घ्या. तुमच्या राशीत शुक्र आहे आणि तो शुभ स्थानात आहे, त्यामुळे लग्न, सौंदर्य, कपडे, आभूषणे, गृहोपयोगी वस्तू यावर खर्च वाढण्याची शक्यता आहे. पण हा खर्च जर योग्य प्रकारे नियोजनात आणला तर तो घरात समृद्धीची चिन्ह म्हणून पाहिला जाईल. काही वृषभ राशीचे व्यक्ती घरात मोठ्या खरेदीचा विचार करत असतील तर तो विचार आज लांबणीवर टाकणे योग्य ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस मिश्रित परिणाम देणारा आहे. गळा, घसा, पोट आणि मूळव्याध यासारख्या आजारांची शक्यता आहे. विशेषतः स्त्रियांना हार्मोनल असंतुलन, थकवा किंवा मासिक पाळी संबंधित त्रास होऊ शकतो. पुरुषांनी रक्तदाब, स्नायूंची जळजळ आणि पाठदुखी या बाबतीत सावध राहणं आवश्यक आहे.
शिवलिंगावर जलाभिषेक करताना नमः शिवाय म्हणत जांभळ फळ, पांढरी फुले आणि बेलपत्र अर्पण केल्यास या त्रासांपासून सुटका होऊ शकते. दररोज संध्याकाळी किमान दहा मिनिट शिवध्यान किंवा श्वसन ध्यान करून स्वतःला शारीरिक व मानसिकदृष्ट्या बळकट बनवा. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज आपल्या बोलण्यात सौम्यता, वागण्यात गोडवा आणि अंतर्मनात श्रद्धा ठेवावी. शत्रूंच्या कटांमध्ये अडकणं, त्यांच्याच पातळीवर उत्तर देणं हे तुमच्या स्वभावाला अनुरूप नाही. आजचा दिवस हे दर्शवतो की शांतपणे आपलं काम करत राहणं, त्यात सातत्य ठेवणं आणि कुणालाही दोष न देता समाधानाने पुढे चालत राहणं हाच मोठा विजय आहे. श्रावण सोमवार, मंगळाचा प्रभाव आणि चंद्राचे नवमस्थानातील स्थान या सायाचा उपयोग करून एक स्वच्छ मन, एकत्रित कुटुंब आणि शुभ संकल्पासाठी आज प्रयत्न करावा. जर हे आजचं वृषभ राशीचं सविस्तर राशी भविष्य तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल आणि तुम्ही दररोजचे राशी भविष्य, उपाय व सणांची माहिती जाणून घ्यायला इच्छुक असाल तर आमचा चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्हाला असे विस्तृत आणि माहितीपूर्ण लेख आपल्यासमोर सादर करता येतात. आजचा विचार, जो दुसऱ्यांच्या अपयशात आनंद शोधतो तो स्वतःच्या यशापासून नेहमीच दूर असतो. म्हणूनच आनंद फक्त स्वतःमध्ये नाही, तर दुसऱ्यांना दिलेल्या विश्वासात असतो. शुभम भवतु.